ओय होय होय होय. फायनली मित्रांनो, मी पोचलो आपल्या शेतामध्ये. हे बघू शकाल नजारा, मस्तपैकी तयार झालेले आहे शेतं. येत्या का 8-15 दिवसात पेरणीला सुरुवात होणार आहे शेतामध्ये. सध्या यावर्षी तर यार पावसानं खरंच खूप लवकर आधीच आगमन केलं. साधारणतः पाऊस या महिन्यामध्ये तर गायबच असायचा, एखादा अवकाळी पाऊस यायचा. पण यावर्षी यार खूप खतरनाक मोसम पकडला पावसानं. असं वाटतं की मान्सूनचं आगमन नुकत्याच झालेलं आहे. हे बघा तोबा ढगांची बघा, आकाशामध्ये आहे ना खूप मस्तपैकी तोबा गर्दी केलेली आहे, मस्तपैकी थंडगार. खरं तर हा महिना बघितला तर खूप उष्णतेचा आहे. या महिन्यात भयंकर उष्णता असते. 4-5 वाजेपर्यंत ऊन कमी होण्याचं नावच घेत नाही. पण आज हे 4-5 दिवस आहे ना कंटिन्यू म्हणजे लगत हा संपूर्ण महिना जो पावसामध्ये गेलेला आहे. असं वाटत नाही की उन्हाळा आहे की पावसाळा आहे यार. दोन्ही फिलिंग म्हणजे उन्हाळ्याची फिलिंग आणि पावसाळ्याची सुद्धा फिलिंग यावर्षी अनुभवायला मिळाली यार, खूप खतरनाक. हे बघू शकाल शेत एकदम नांगरणी वखरणी करून एकदम सज्ज झालेलं आहे. तुम्ही कधीही पेरणी करू शकता, एकदम व्यवस्थित. हे बघू शकाल सगळ्या शेतकऱ्यांनी जे पावसाचा अंदाज बांधून यावर्षी लवकरच जे उन्हाळ वाई आहे म्हणजे उन्हाळ्यातली जी कामं आहे त्या आटोपायला सुरुवात केली आणि ते 50% शेतकऱ्याची सुद्धा पूर्ण झालेली आहे असं मला वाटतं. हो, फायनली बघा यार, पावसाचे अधूनमधून थेंबांची सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं की पाऊस कधीही आपली स्पीड वाढवू शकते, क्षमता वाढवू शकते. त्यामुळे मला आपलं लवकरात लवकर काम आटोपावं असं वाटत आहे. जस्ट मी काय ना, मला 2 चाऱ्याच्या पेंडा घ्यायच्या आहे आणि घरी यायचं आहे. ते म्हणजे माझे बैल आज सकाळपासून त्यांना मी बघितलं नाही आणि त्यांनी सुद्धा खूप अपेक्षेने माझी वाट बघत असेल, मला काहीतरी खायला आणणार. कारण की उन्हाळ्याचे दिवस आहे, बघू शकाल चारा पण कुठं अवेलेबल नाही, त्यामुळे ते दिवसभर भटकंती करतात, पूर्णपणे उपाशी असतात. त्यामुळे काहीतरी आपलंसुद्धा एक कर्तव्य आहे की जेव्हा आपलं एवढं शेत ते दिवसभर आपल्या वर्षभर आपल्यासाठी कष्ट उपसतात, त्यांना खाऊ पिऊ घालणं हे आपलं कर्तव्य असतं. यार बघू शकाल हे पराठी प्रथम दर्शन झालं या वर्षीचं सीझन. होय होय होय, यार, माझा मोबाईल पण ओला होऊ शकतो या ठिकाणी. हा मस्तपैकी थंडगार असं वाटतं का जणू काही मस्तपैकी एखाद्या फाय स्टार हॉटेलमधच्या ACच्या रूममध्ये, एअर कंडिशन रूममध्ये मस्तपैकी आराम करतो. हो, तसाच फील यायला लागला. किती मस्त थंडगार वारा. हो, दिवसभर याआधी खूप उन्हाचे चटके खाल्ले, गरमी, घामानं चवथाळलेलं, घाम अंगातून घामाच्या धारा वाहताना अचानकपैकी म्हणजे नरकात स्वर्ग आठवल्यासारखा अनुभव होत या ठिकाणी वाटत आहे. टन टन टा. मला एखादं गाणं तरी म्हणा, पण यार गाण्याची फिलिंग नाही. बघू शकाल आपला आऊत वखर. यार, एवढंच वाईन झालं आपलं. पावसाने मध्येच एंट्री मारल्याने आपलं काम खोळंबलं, त्यामुळे अर्धवट झालं. नाही तर बैल पण यार चालत नव्हता. काय झालं त्याला?
गुंतला तुझ्यात हा जीव बावरा, हिरवाचा साज छेडी हा गारवा रे सख्या, हिरवाचा साज छेडी हा गारवा. जीव माझा तुझ्या मंदी, श्वास तुझा उरा मंदी, झाले आम्ही वेडी राया, तू माझी जिंदगानी.